सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर मित्रांनो, हा मंत्र ना आपण सर्व प्रकारच्या पूजाविधीसाठी वापरू शकतो, ज्यामुळे आपल्याला सुख, समृद्धी आणि सुरक्षा प्राप्त होते. तर आपल्या हिंदू धर्मात नवरात्रीला विशेष महत्त्व आहे. बावीस सप्टेंबर रोजी सुरू झालेली शारदीय नवरात्री दोन ऑक्टोबर रोजी दशमी तिथीला संपणार आहे. तर या नऊ दिवसात देवीच्या नऊ रूपांची विधिपूर्वक पूजा केली जाते आणि कन्यापूजन हा देखील एक विधी आहे. तरुण मुली स्वतः देवी दुर्गेचेच रूप आहेत, म्हणूनच नवरात्रीत मुलींना आमंत्रित करणे, त्यांची पूजा करणे आणि त्यांना जेवू घालण्याची प्रथा आहे. काही लोक पहिल्या दिवसापासून दररोज मुलींची पूजा करतात, तर बरेच जण महाअष्टमी आणि नवमीला कन्यापूजन आयोजित करतात. नवरात्रीमध्ये देवीला नैवेद्य म्हणून किंवा पारंपरिक दागिन्यांचा भाग म्हणून कडाकणी बांधली जाते. तर कडाकणी सामान्यतः नवरात्रीच्या सातव्या माळेला सातव्या दिवशी घटाला बांधली जाते. काही ठिकाणी मैदा वापरून कडाकणी बनवली जाते, तर काही भागामध्ये बेसन आणि गव्हाचे पीठ वापरून बनवण्याची पद्धत आहे. तर तुमच्याकडे जशी पद्धत आहे तसं तुम्ही बनवून कडाकणी घटाला बांधू शकता. नवरात्रीचा उपवास सहसा दसऱ्याच्या दिवशी सोडला जातो, जेव्हा देवीच्या घटस्थापना केली जाते आणि घट हलवले जातात. आता उपवास सोडण्याची वेळ घट हलवण्याच्या शुभ मुहूर्तावर अवलंबून असते, तर जी प्रत्येक वर्षी पंचांगानुसार बदलते. या दिवशी कन्यापूजन किंवा इतर धार्मिक विधी केले जातात, ज्यानंतर उपवास सोडला जातो. उपवास कधी सोडावा? तर घट हलण्याची वेळ. नवरात्रीचा उपवास सोडण्यासाठी घट हलवण्याची योग्य वेळ पाहावी लागते. ही वेळ पंचांगानुसार ठरते आणि दसऱ्याच्या दिवशी असते. तर कन्यापूजन, अनेक लोक उपवास सोडण्यापूर्वी कन्यापूजन करतात, ज्यामध्ये लहान मुलींना देवीचे स्वरूप मानून त्यांची पूजा केली जाते. तर कन्यापूजन आपल्याला यावर्षी नवरात्रीच्या अष्टमीला किंवा नवमीला करायचे आहे. अष्टमी किंवा नवमीला उपवास सोडायचा आहे. या दिवशी देवीची पूजा करून देवीला नैवेद्य दाखवून किंवा कन्यांना जेवण देण्यापूर्वी किंवा नंतर उपवास सोडतात. तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. तर बऱ्याच ठिकाणी कन्यापूजन करून उपवास सोडण्याची प्रथा आहे. या पूजेनंतर देवीचा प्रसाद किंवा नैवेद्य घेऊन उपवास सोडला जातो. उपवास सोडताना देवीला नैवेद्य दाखवलेले पदार्थ खाल्ले जातात आणि उपवास सोडला जातो. तर घटाचे विसर्जन करताना आपण जो कलशावरती जो नारळ ठेवलेला असतो तो घरात फोडून आपण खाऊ सुद्धा शकतो किंवा तो पाण्यात सुद्धा सोडू शकतो. पण पाण्यात सोडल्याने तो नारळ खराबच होतो, त्यामुळे तो तुम्ही असं मला वाटतं की घरातच फोडून त्याचा प्रसाद करून खावावा. तर आणि बाकीचे जे धान्य आलेले असतात, उगवलेले असतात, ते सर्व एका पिशवीत भरून ते पाण्यात सोडले तरी चालतील. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. बाय.